आदरणीय राजाभाऊ कातकर, कुणबी तसेच ओबीसी शेतकरी कष्टकरी समाजाचे वरिष्ठ अभ्यासू नेतृत्व, सामाजिक व्यवस्थेची प्रचंड तळमळ असलेले प्रीतितुल्य नेतृत्व, कुणबी समाजोन्नती संघाचे माजी जनरल सेक्रेटरी तसेच एकोणीसशे अडुसष्ट साली मुंबईत स्थापन झालेल्या कुणबी युवा मंडळाचे पहिले युवा जनरल सेक्रेटरी आदरणीय राजाभाऊ कातकर साहेब यांच्या शहात्तरव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमात संघाचे आजी माजी पदाधिकारी तसेच समाजातील अनेक मान्यवर नेतृत्व उपस्थित होते. त्यांचे कुटुंबीय तसेच सहकारी पतसंस्था कर्मचारी, कुणबी बँक तसेच कुणबी समाज संघाचे विविध शाखा, कुणबी युवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील साहेब आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आदरणीय राजाभाऊ कातकर यांना सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांचे आयुष्य निरोगी आणि उत्साही जावो अशी निर्मिकचरणी प्रार्थना केली. आदरणीय राजाभाऊ कातकर साहेब, तुम्हाला समस्त समाजाच्या वतीने वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
आणि त्यांच्यासोबत आपल्यालाही या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. आदरणीय श्री राजाभाऊ कातकर साहेब यांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षी कुणबी समाजोन्नती संघ या संस्थेमध्ये समाज कार्याला सुरुवात केली. लहान वय हे मजा करण्याचं असतं, दंगामस्ती करण्याचं असतं, पण ह्या तरुणाला वेध लागले ते समाजकार्याचे. म्हणजे ही साधीसुधी गोष्ट नसते. आपण मजा करतो ना कुठलीही गोष्ट झाली की, ह्यानी मजा समाजासोबत केली आणि ती कशी मजा. आज बघा, आज तगायत त्यांचं समाजकार्याचं हे काम सुरू आहे त्यांचं.
राजाभाऊंचा एक दुसरा एक स्वभाव की बोलताना कधी कोणाला ब- काय वाटेल, पण मला जे पटतंय हे चूक आहे, ते चूक दाखवण्याची किमया त्यांच्या शब्दामध्ये.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.